Madhuri, happy new year.
Same to you Mahendraji.
हा घे माधुरी, माझ्याकडून गुलाबाचा फूल.
माझ्यासाठी आणले?
अरे वा, कोणासाठी आणीन तर मग हं? तुझ्यासाठी नाही तर?
मला वाटलं कोणासाठी आणले असणार. Thank you Mahendraji. मला ना गुलाबाचं फूल खूप आवडते.
दे मग, लावून देऊ का केसांना?
नाही नाही, केसांना नाही, मी असाच आपल्या जवळ ठेवीन. मी म्हटलं मला विश नाही केला, काही नाही केलं, कुठे गेले बाबा?
म्हटलं असं वीस नाही करत, गुलाबाच्या फुल आणायला गेलो होतो तुझ्यासाठी.
Thank you Mahendraji. आईला दिले का नवीन वर्षाच्या शुभेच्छा?
नाही नाही, आईला शुभेच्छा द्यायच्याच आहे, देतो. आई आहे नाही?
आ- आंघोळ करायला गेले आहेत आई.
तू दिली का शुभेच्छा?
हो हो, मम्मीचा फोन आला होता, मम्मीसोबत आई बोलली. तुम्हाला विचारत होती मम्मी कुठं आहेत म्हणून. मी म्हटली माहीत नाही, म्हटली कुठं गेले तर.
हां, लावतो ना, फोन लावतो.
आज मग घरीच आहात ना तुम्ही?
नाही नाही माधुरी, आज घरी नाही. आज तर आता नवीन वर्षाच्या पार्टीसाठी लोक येतात, आज जावंच लागेल.
बरं ठीक आहे ना.
हो, पण सायंकाळी येईन लवकर. कावेरी, नाश्ता नाही बनवली का?
नाही नाही, नाश्ता वगैरे नाही बनवली, स्वयंपाकच मांडली.
का कावेरी, नाश्ता बनव ना. नवीन वर्षाची सुरुवात झाली, मस्त नाश्ता बनव बढिया.
हो, आणल्या का पोहे बिये? नाश्ता बनव म्हणून राहिले.
पोहे नाही आहेत का घरी?
हं, कुठं आहेत ते पोहे?
तर सांगायला पाहिजे ना, नाही तर आईला सांगितले असते, आईनं आणलं असतं.
मी नाही सांगत बापा फालतू, तुम्हीच सांगा.
का झाला, अजून काही झाला का? आता तरी सुधर बापा, आजच्या दिवशी तरी तिखट नको बोलू.
का तिखट बोलली मी? हां, का तिखट बोलली? काही बोलली का मी? आणून द्या ना पोहे, बनवून देते. काही बोलली नाही तरी आजच्या दिवशी तिखट नको बोलू असे तर तसे लावून दिला बाबा माझ्या मागे.
मग आईला सांगू नाही शकत का तू?
अहो तर आता इथं मी चुलीकडे आहे ना, जाऊन सांगा ना, तिकडे बसले असतील उन्हीमध्ये. सांगा, नाही तर मग तुम्हीच घेऊन या. ते पैसे नेऊन द्या ना, पाचशे रुपये.
काहून तू दिली नाही का?
माझ्याजवळ नव्हते बाबा पैसे. नाही म्हणत होती मी पैसे नाही आहेत म्हणून. वहिनी म्हणतात मी देतो, देऊन द्याल म्हणतात मग नंतर.
म्हणजे वहिनीनं भरला का पैसे?
हो हो, ललिता वहिनीनंच दिला पैसे, त्यांचे नेऊन द्या. आणि आणत असाल तर लवकर आणा पोहे.
मग कावेरी का बनवून राहिली मग जेवणामध्ये?
का बनवता आता?
काहीतरी बनव बापा चांगला. आणि नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी गोड वस्तूंनी करावी म्हणतात. बासुंदी बनव मस्त बासुंदी.
सामान आणून द्या, सगळाच बनवते मी.
सामान तर आणून देतो, पण कावेरी खरंच तुझ्याजवळ पाचशे रुपये नव्हते का काल? मग तुझं तर देऊन द्यायला पाहिजेत होते पाचशे रुपये.
अहो नव्हते ना माझ्याकडे पाचशे रुपये. आत्याला मागितले तर आत्याही म्हणतात नाही आहेत म्हणून.
हां ठीक आहे ठीक आहे, नेऊन देतो पैसे, राहू दे ते पोहे वगैरे नको बनवू, मी दूध आणतो, मस्त बासुंदी बनवशील.
ठीक आहे ना तर.
दे ना कॅटली बिटली.
अहो ते तिकडे तुमच्या मागेच तर लटकवली आहे.
अरे हो, अं, किती लिटर आणू मग दूध?
आणा ना, दोन तीन लिटर होऊन जाते.
ठीक आहे, तीन लिटर आणतो.
हो हो, घेऊन या तीन लिटर. मोठे शहाणे आहेत, मायासारखे झाले हे. बरा झाला बाबा वहिनीचं नाव सांगितले तर पाचशे रुपये वहिनीनं दिला म्हणून, नाही तर मी दिली म्हणली असती तर माझे पैसे वापस केला नसता यांनी. आता पटकन वहिनीला फोन लावून सांगते की पैसे आणून देतील पाचशे रुपये तर घेऊन घ्याल म्हणून, आणि मीच दिलो होतो अशी सांगशील म्हणून.
Lakshmi, happy new year.
Same to you Narayanji.
का लक्ष्मी, रात्री झोपून गेली लवकरच? मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यासाठी फोन केलो होतो. हां, बारा वाजे झोपून गेली तू.
अहो तर मला कुठं माहीत होता की तुम्ही बारा वाजेपर्यंत जागणार म्हणून. माहीत राहिला असता तर मी पण जागली असती. आता उठून बघितले मोबाईल तर तुमचे मिस कॉल दिसले मला तीन चार.
एवढी झोप लागते का? हां, चार वेळा फोन लावलो मी.
अहो सायलेंटवर होता मोबाईल.
मोबाईलही सायलेंटवर ठेवते का? समजलं नाही तुला मी फोन करणार म्हणून?
तेच मी आता उठल्यानंतर म्हटले कोणाचेच फोन नाही आले. हं? आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे तरी पण, म्हणून मग मी मोबाईल बघितले तर बघते तर काय मोबाईल सायलेंटमध्ये होता. ह्या राणीजवळ होता ना मोबाईल, तिच्या हाताने गेला असेल सायलेंटवर. मग आता सकाळी काऊन नाही केले तुम्ही फोन?
अरे मी आता बेडवरच आहे, तुझा फोन आला तर उठलो मी.
बाप रे बाप, आतापर्यंत झोपून आहात हं? ते पण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी.
रात्री झोपायला उशीर झाला ना, साडेबारा वाजले फालतू तुझ्या चक्करमध्ये.
माझ्या चक्करमध्ये कसं, मी का तुम्हाला जागत राहा म्हटले?
अरे जागत राहा नाही म्हटली, तुला सरप्राईज देईन म्हटलं फोन करून. माझ्याच पोपट केली.
मी म्हटले दररोज तर फोन करतात बाबा, हं? आज आता नवीन वर्ष सुरू झाला तरी यांचा फोन आला नाही वीस करायसाठी, तर म्हटले आता मीच करते.
बरं झालं ना केली तर, नाही तर झोपूनच राहिलो असतो.
आई वगैरे आवाज नाही देत का तुम्हाला?
नाही, आता डेकोरेशनचा काम असल्यामुळे मी रात्री वगैरे उशिरा येतो, त्यामुळे आई मला आवाज वगैरे देत नाही.
असं असं. मग रात्री थर्टी फर्स्टची पार्टी वगैरे होती का?
हो, हिराभाऊ वगैरेंचं जेवण होता ना आमच्या इथं, मटन वगैरे होता. मी नाही बनवले थर्टी फर्स्ट.
हो हो मनवला ना, आमच्या इथं पण चिकन होता.
असा का?
नारायण, ए नारायण, उठला नाही का बेटा?
उठला उठला आई, उठलो, येतो येतो. चल ठीक आहे लक्ष्मी, ठेवतो, आई बोलवत आहे.
आई जोड द्या ना तो फोन.
हो हो, देतो देतो.
वहिनी तूप आहे का तुमच्या इथं? नाही ना सूर्यकांत ताई, आमच्या इथं तूप वगैरे नाही आहे. अं, ताईच्या घरी मिळू शकते तूप. कशाला पाहिजे तर? पुरणाची पोळी बनवते म्हणले. आता नवीन वर्षाला सुरुवात झाली तर काहीतरी गोड बनवायचा नाही का? मोंटू लागला मागे, हं, पुरणाची पोळी बनव मम्मी, पुरणाची पोळी बनव म्हणून. तर आता तूप पाहिजे. डाळ वगैरे मांडले, मी म्हणलं तुमच्या घरी आहे का तर विचारून घेते. हां आमच्या इथं असेल पण थोडासाच. तसं नाही राहते की नाही तुमच्या इथं म्हणून विचारायला आली. हो हो राहते वगैरे, पण संपला आहे आता. मावशीबाई कुठं गेली तर? आहेत ना, आहेत घरीच आहेत. मग कुठं गेले होते तर ताई जेवण करायला रात्री? गेला होता बापा, हॉटेलमध्ये नेला होता. बापरे, मज्जा आहे तुमची तर. हं, मला माहीत नव्हता तुम्ही असे एकत्र मस्त स्वयंपाक बिंपाक करणार आहात, जेवण करणार आहात म्हणून. नाही तर मी आधीच सांगितली असती यांना की नाही तिकडेच्या कॅन्सल करा म्हणून. मस्त इकडेच बढिया जेवण वगैरे केलं असतं. हां काही नाही होत, पुढल्या वर्षी करू मग सोबत. मग आज काय आहे, आज का बनवून राहिले? आज ना खीर बनवते म्हटले. वहिनी पिंकी गेली का? नाही नाही, उद्या जाणार आहे. कशी म्हणून घराकडे येतच नाही बाबा पिंकी तर. कुठं आहे तर का करून राहिली? आपल्या हातची भाजी बनवतो म्हणते तर बनवून राहिली भाजी. हो का?
अक्का, happy new year. Same to you Guddi, same to you. वहिनी, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तितक्या वेळची बोलत आहे पण मी शुभेच्छा नाही दिली बाबा. हो ना, मी पण तुम्हाला नाही दिली नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you वहिनी. भाऊना वीस केला की नाही ना? केला ना, केला. अक्का सांगू का, मम्मी पप्पाजीचा खास दिवस आहे. हो का? खास म्हणजे कसा कसा खास दिवस आहे? मम्मी सांग ना तू. सांगितली तरी गुड्डी, आता कशाला सांगू? वहिनी सांगा ना, मला सांगा ना, मला माहित नाही आहे. काही नाही ताई, असंच. नाही ना वहिनी, सांगा ना. तुमचे भाऊ नाही का एक तारखेलाच मला बघायला आले होते. अरे वा, एक तारखेला भाऊ आला होता ते पाहायला नाही तुम्हाला? हो, म्हणून आहे हा खास दिवस. मस्त मस्त, बढिया. मग तर कुठंतरी जायला पाहिजे तुम्हाला. हं, मस्त फिरायला पाहिजे. हो, आता कुठं फिरायला जायचं आहे का? काहून नाही वहिनी? आता पोरी बारी मोठ्या झाल्या ना, कुठं फिरायचं आहे? घरीच एकमेकांना वीस करतो चालला.
सूर्यकांता, केव्हा आली तू?
अं, मावशीबाई, आता चाली ना मी. अं, बसा ताई, चहा ठेवते मी. नाही नाही वहिनी, मी आता शांता बहिणीच्या घरी जाते ना, विचारते आहे का तर. अं, मावशीबाई याल मग दुपारी. हां, पुरणाची पोळी बनवत आहो, पुरणाची पोळी खायसाठी. आणि गुड्डी, पिंकीला पण म्हणशी ना अक्कानं बोलवला म्हणून, दोघे बहिणी याल आपल्या आजीसोबत. हो अक्का. ताई बसा ना, खीर खाऊन पा कशी झाली तर. बनवून नाही गेली का खीर? अ, हो हो, जा बाई गुड्डी, कटोरीमध्ये खीर आणशीन जा. आजीसाठी आण आणि अक्कासाठी पण आण. हो मम्मी.
अ, गुड्डे राहू दे बाई, माझ्यासाठी नको आणू, अक्कासाठीच आण. मी आता चहा वगैरे पेली हो, थोड्या वेळ नाही खात.
ठीक आहे आजी. झाली का झोप? हा, झाली का?
हो, झाली ना.
नाही नाही, तुम्ही सुधरा नाही, बिलकुल नाही सुधरा तुम्ही.
का झाला मला? हा, सुधारण्यासाठी का झाला?
का झाला म्हणून राहिले? सगळे एवढे जण होतो तरी पेलेच. हा.
तर का झाला तर पेलो तर किती पेलो आणि रोज घेतो का? एखाद्या दिवशी का होते? आता थर्टी फर्स्ट होता म्हणून अं, पेलो.
हम्म, बाकीचे होतेच नाही. हा, बाकीच्यांनी थर्टी फर्स्ट मनवलाच नाही, फक्त तुम्ही एकटेच होता. तुम्हाला बहाणेच पाहिजे, ह्याच्या निमित्त पेलो तर त्याच्या निमित्त पेलो.
झालं ना बापा, रात गई बात गई, आता ताने मारून राहिली का मला?
तुम्ही का ताने मारून सुधारणार आहात का? खूपच आली होती बाबा तुमच्या तर रात्री अंगामध्ये. हा, खूपच डान्स येत येत होता. हं, चालू कर बे, अबे चालू कर बे, डीजे चालू कर बे. कोणता डीजे आणले होते तुम्ही? मार मोबाईलवर गाणे बिणे लावून मागत होत्या तुम्ही. झाला बाबा, आता पुढल्या वर्षी असं नाही करू. हं, घरीच आपला जेवण केला ना राहिला चुपचाप. सगळ्यांच्या समोर तमाशा दाखवता. इवाई सोयऱ्याचे झाले तरी तुम्हाला समजत नाही.
का ललिता, आता एवढा हे नाही केलो मी.
काढला आहेत ना, काढला आहेत, तुमचा व्हिडिओ काढला आहे ते सोनू विशालने. बघाल हं, कसे करत होते तर.
झाला ना बापा, आता नवीन वर्षाची सुरुवात आता चांगल्यानं होऊ दे, ताने मारून नको करू. अन का बनवली मग आज?
का बनवू? भात भाजी बनवली, वांग्याची भाजी भात.
बाबा, नवीन वर्षाची सुरुवात असेल, चांगलं काहीतरी बनव, बढिया चटपटा गोडधोड बनव, मस्त वडे बिडे बनव आणि गुलाबजामुन बनव.
जमेल का ते तुम्हाला? उतरेल नाही का गोड खाल तर?
का ललिता, आता झाला ना बापा, आता असे नको बोलू. आता मी पाय आज आज आता नवीन वर्षाची सुरुवात झाली, आज मी तुला शब्द देतो, हं? वर्षभर मी हात लावणार नाही.
कोणाला हात नाही लावणार?
अरे दारूला.
हां तर असे बोला ना, असे नाही बोलत आणि वर्षभर मी हात लावणार नाही म्हणून म्हणून राहिले, प्रतिज्ञा घेऊन राहिले. असे किती प्रतिज्ञा घेऊन झाल्या तुमच्या, दरवर्षी असेच बोलता. मग आली होळी की बस अंगातच शिरते तुमच्या. राहू द्या राहू द्या, फालतू अशा प्रतिज्ञा घ्या नको जे पूर्ण करत नाही तुम्ही.
नाही नाही ललिता, तुला शब्द देतो मी, पाहिजे आता या वर्षी ना बिलकुल हात नाही लावणार मी.
बघते आता किती महिने नाही पेत तर.
हो हो बघूनच घे तू.
जा ना पटकन आंघोळ करा ना.
चाय वगैरे दे ना बाबा पहिले.
नाही नाही आंघोळ बिंघोळ करा मस्त, हं, मग चाय देतो. तितक्या वेळची उठवत आहे तुम्हाला तर उठून नाही राहिले ना काही नाही. शांताराम भाऊ होते, सरपंच भाऊ होते, रमेश बापूजी होते, हां तेही तर माणूसच आहेत ना, त्यांनी तर घेतलं असते. मग लिमिटमध्ये घ्यावं लागते तुमच्या.
अरे बापा झाला ना आता शब्द दिलो म्हणतो ना, अजून तीन वेळा त्याच गोष्टी काढून राहिली. अं, एक काम कर ललिता, झाला का तुझा स्वयंपाक झाला की व्हायचा आहे?
व्हायचं आहे बाबा, आता का सकाळी स्वयंपाक करू का? उठायचेच होते तुम्ही, आता सगळे कामं झाले, आंघोळ पाणी झालं, आता करीन.
एक काम कर, नाश्ता कर फक्त, मग जाऊ आपण बाहेर जेवण करायला जाऊ बढिया. हा नवीन वर्षाचा.
बापा बापा आज कोणाकडून सूर्य निघाला? हं? बाहेर जेवण करायला जाऊ म्हणता.
आता चल म्हणतो तर अशी बनून राहिली.
माहीत आहे माहीत आहे, फुसलवून राहिले तुम्ही मला.
नाही नाही फुसलवत वगैरे नाही, खरंच बोलतो, चल.
वहिनी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तुम्हाला पण ताई, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या नवीन वर्ष सुख समृद्धीच्या भरभराटीच्या जावो. धन्यवाद वहिनी. झाला का वहिनी नाश्ता बिस्ता? नाही नाही राधा ताई, नाश्ता बिस्ता व्हायचा आहे, आता आंघोळ पाणी वगैरे झाला, आता करते नाश्ता. लौकी वगैरे किसून ठेवली आहे, लौकीचे थालीपीठ बनवत आहे. अरे बापरे, नवीन वर्षाचा का? काही गोडबीड नाही बनवत का? बनव ना बनवू, आता नाश्त्याला थालीपीठ करते. कुठली लौकी आहे तर? घरचीच आहे, घरचीच. लागले आहेत का? हो आहेत, एक दोन लागल्या. आता नवीन वर्षाला दोन हजार पंचवीसला सुरुवात झाली तर म्हटलं फरची फुरची पुसून टाकायचा आणि आंघोळ पाणी करून घ्यावं म्हटले लवकर. पूजापाठ वगैरे केली, आता करते म्हणत होते नाश्ता. बापा फरची फुरची अंग पाय सगळंच झाला नाही? किती वाजे उठले तर वहिनी? मी ना आज साडेचार वाजेच उठले. हां म्हणूनच झाले तुमचे कामं. कुठं गेला हा विशाल, सोनू आणि भाऊ? विशाल आंघोळ करून राहिला आणि तुमचे भाऊ ना फोनवर बोलून राहिले. माझ्या भावाचा फोन आला होता तर फोनवर बोलत आहेत. थांबा बोलवते त्यांना. बोलू द्या बोलू द्या वहिनी, आईसोबत बोला घ्या. हो हो द्या द्या. हॅलो, हां हॅलो मावशीबाई, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो बाई तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हां शांताबाई मी का म्हणतो, पाच तारखेच्या आता सातवा महिन्याचा कार्यक्रम करून घेऊ म्हणतो. हो का, चांगला आहे ना. कोणता दिवस येते बाबा? रविवार येते ना. चांगला आहे चांगला आहे, मग रविवार आहे तर सुट्टीचा दिवस. हो तर तुम्ही मग सांगून घ्या हं सगळ्यांना, ज्यांना ज्यांना सांगायचं आहे त्यांना त्यांना. तरी पण सांगा बाबा तुम्ही, हं कोणाकोणाला सांगायचं आहे तर. शांताबाई आता आम्ही कसे सांगू? तुम्ही असे सांगा की तुमच्याच घरी कार्यक्रम होत आहे आणि तुम्ही मग कोणाकोणाला बोलवले असते अशा पद्धतीनं सांगा. हो का, असं संकोच वगैरे करू नका, तुम्हाला ज्यांना ज्यांना सांगायचं आहे त्यांना त्यांना सांगा. हो विचारत तर होते म्हणा सातवा महिन्याचा कार्यक्रम कधी आहे कधी आहे म्हणून. हसतही होत्या मला, आम्हाला बोलवतात की नाही अशा वगैरे म्हणून. हो तर सांगा तुम्ही सगळ्यांना सांगा. बरं बरं ठीक आहे ना मग. मावशीबाई मी का म्हणते किती वाजेचा राहील कार्यक्रम सातव्या महिन्याचा? बापा बापा किती वाजेचा राहील म्हणजे तुम्हाला एका दिवसाच्या आधी यायचं आहे हां, आणि दोन दिवस थांबणे आहे कार्यक्रमाच्या दिवशी आणि नंतर जाणे आहे. बरं नाही तर म्हणाल की मी वेळेवरच येईन आणि कार्यक्रम झाला की जाईन म्हणून. हां हां असं चालणार नाही, आधीच सांगून ठेवते मी तुम्हाला. नाही नाही मी तर येईन म्हणा, एका दिवसाच्या आधी नाही पण कार्यक्रमाच्या दिवशी येईन आणि थांबीन वाटल्यास एक रात्र. नाही नाही शांताबाई एका दिवसाच्या आधी या. बघते काय होते तर. मी याच्यासाठी वेळ विचारली की जसं सांगेन मी आता बायांना, मग विचारतील ना किती वाजेचा कार्यक्रम आहे, सायंकाळचा आहे, दुपारचा आहे की सकाळचा आहे म्हणून. हां तीन चार वाजेचा ठेवून द्यायचा कार्यक्रम. तीन वाजेचा म्हटलं की चार वाजतातच नाही का कार्यक्रम सुरू व्हायला. हो हो मावशीबाई वाजतात नाही तर का. घ्या राधासोबत बोला. हो हो. सोनू, ए सोनू, सोनू, अरे ए सोनू हा घे ना फोन, तुझ्या आत्याबाईचा फोन आला आहे, बोल ना ये.
हो हो मम्मी.
अजून का म्हणता वहिनी, कशी राहिली नवीन वर्षाची सुरुवात? हां काही नाही राधाताई, कशी राहील सुरुवात, चांगलीच राहिली. हां घ्या सोनूसोबत बोला. हो हो
मम्मी आकाचा फोन आहे का?
हो हो.
अक्का हॅपी न्यू इयर.
आता इकडेच नाही बोलला असता का हा पोरगाई. चल बापा पटकन थालीपीठ बनवते आता.
शांता, ओ शांता, कुठे गेली बाबा हे शांताई?
काय झालं?
झाले का बनवून? हां थालीपीठ बनवून झाले?
नाही नाही आता चुलच पेटवत होती, मस्त चुलीवर बसल्या बसल्या बनवते म्हणत होती, थंडी लागून राहिली ना. अहो राधाताईचा फोन आला होता, सोनू बोलून राहिला, बोलून घ्या ना.
बोललो ना, बोललो, झाला बोलून.
हो का? हो माहीत आहे सातव्या महिन्याचा कार्यक्रम पाच तारखेचा आहे म्हणत होत्या मावशीबाई.
कोण मावशीबाई?
हो बापा राधाताईची सासूजी.
असं असं हां, बनव ना पटकन, बनवून राहिली की नाही का जाऊ मग मी?
बनवते ना बापा, आता नवीन वर्षाच्या काही शुभेच्छा वगैरे दिलेच नाही तुम्ही तर विषयही नाही केलं मला.
हां तू केली का मला सांग? तूही तर वीस नाही केली ना.
हो हो बरोबर म्हणता, मी पण तुम्हाला शुभेच्छा नाही दिली. हां हॅपी न्यू इयर.
हां तुला पण, तुला पण हॅपी न्यू इयर.
<laughs> अहो सेम टू you म्हणतात.
माहीत आहे ना, माहीत आहे मला.
माहीत आहे तर मग काहून नाही म्हटलं तुम्ही? काही सांगता माहीत आहे म्हणून. चला ना तर गरम गरम बनवते, पटापट खाऊन घ्या तुम्ही.
हो हो चल चल बनव पटकन.